एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. पुढे ना, एक मराठा, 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 एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान, छत्रपती संभाजी राजांचा अपमान आम्ही सहन करणार नाही. उठ मराठ्या जागा हो, आरक्षणाचा धागा हो. आपला माणूस मरायला लागलाय मराठ्यांनो. अरे किती दिवस नामर्द होऊन घरात बसणार आहे? वाचवा आपल्या माणसाला, वाचवा. रस्त्यावर या मराठ्यांनो, रस्त्यावर या. आता तुमची खास गरज आहे, सत्तेला रक्ताची गरज आहे. आणि म्हणून आपल्या मनोजदादाचं बलिदान घेण्याचा या देवेंद्र फडणवीसांना ठरवलंय. मराठ्यांना जागे व्हा, बाहेर या. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे, आपल्या माणसाचा जीव धोक्यात आहे. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा.
अरे आमचा एन्काउंटर करा, आम्हाला फाशी द्या. आम्ही आता आत्महत्या करून मरणार नाही. तहसीलदाराची खुर्ची जाळून या ठिकाणी आमचा एन्काउंटर तुम्ही करा. आम्ही आता लढणार आहे, माघार घेणार नाही. उठ मराठा जागा हो,
आरक्षणाचा धागा हो,
उठ मराठा जागा हो, अरे उठ मराठा जागा हो, अरे उठ मराठा जागा
आरक्षणाचा धागा हो, आरक्षणाचा धागा हो, आरक्षणाचा धागा हो.
अरे उठ मराठ्या जागा हो.
आरक्षणाचा धागा हो.
एक मराठा, एक मराठा, अरे उठ मराठ्या जागा हो.
लाख मराठा, लाख मराठा. आरक्षणाचा धागा हो.
अरे उठ मराठा जागा हो.
आरक्षणाचा धागा हो.
एक मराठा.
लाख मराठा.
हे आहेत मंगेश साबळे. मंगेश साबळे हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा या गावचे सरपंच आहेत. मंगेश साबळे हे त्यांच्या वेगवेगळ्या आंदोलनामुळे सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चेत असतात. मंगेश साबळे यांनी लोकसभा निवडणूकसुद्धा लढवलेली होती आणि अगदी भरघोस मतदान मंगेश साबळे यांना मिळालेलं होतं. मनोज जरांगे पाटील यांचं सहावं आमरण उपोषण चालू आहे, पण मात्र सरकार त्याकडे कुठल्याही पद्धतीनं लक्ष देत नाही, म्हणून मंगेश साबळे यांनी थेट तहसीलदाराची खुर्ची जाळूनच आंदोलन केलेलं आहे. मंगेश साबळे यांनी एक मराठा लाख मराठा, उठ मराठा जागा हो, आरक्षणाचा धागा हो अशा घोषणा देत तहसील कार्यालयाबाहेरच आंदोलन केलं. यावेळी तहसीलदाराची खुर्ची जाळून मंगेश साबळे यांनी वेगळ्याच पद्धतीचं आंदोलन केलेलं आहे आणि आमच्यावर गुन्हे दाखल करा, आमच्यावर काय कारवाई करायची करा, असं थेट आव्हान मंगेश साबळे यांनी दिलेलं आहे. मंगेश साबळे हे त्यांच्या आक्रमक आंदोलनामुळं मोठ्या प्रमाणात चर्चेत असतात. मंगेश साबळे यांनी मराठा आरक्षणासाठी त्यांच्या स्वतःची गाडीसुद्धा पेटवून दिली होती आणि असे कित्येक आंदोलनं मंगेश साबळे यांनी या संपूर्ण कालावधीमध्ये केलेले आहेत. मंगेश साबळे यांचे आंदोलनं ज्या प्रकारे असतात त्यामुळं मंगेश साबळे यांच्यावर अनेक प्रकारची टीका देखील होतीये, पण मात्र कुठल्याही टीकेला न जुमानता मंगेश साबळे हे त्यांचे अशाच पद्धतीचे आंदोलनं चालू ठेवतात. आता मंगेश साबळे यांनी ज्या पद्धतीनं तहसीलदारांची खुर्ची जाळून आंदोलन केलं आहे त्याबद्दल आता त्यांच्यावर काय कारवाई होते हे देखील पाहावं लागेल. पण मात्र ज्या पद्धतीनं मंगेश साबळे यांनी आंदोलन केलंय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आपल्याला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.